नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण mirabhaynder vasai-virar आयुक्तालय पोलीस शिपाई हा प्रश्नसंच पाहणार आहोत. प्रश्नसंच पाहत असताना तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं अचूक उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट्स करून आपले रिव्हिजन करू शकता. तसेच आपल्या चॅनलवर कोणी नवीन आलं असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड नवनवीन अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न क्रमांक एक, The Rise of the Maratha Power या ग्रंथाचे लेखक कोण? ऑप्शन एक न्या महादेव गोविंद रानडे, दोन लोकमान्य टिळक, तीन गोपाल कृष्ण गोखले, चार गोपाल गणेश आगरकर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक न्या महादेव गोविंद रानडे. प्रश्न क्रमांक दोन, भूदलाच्या प्रमुखांना काय म्हणतात? ऑप्शन एक जनरल, दोन ॲडमिरल, तीन एअर चीफ मार्शल, चार ब्रिगेडियर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक जनरल. प्रश्न क्रमांक तीन, इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला डॅश डॅश हा पहिला दूरसंचार उपग्रह होय. ऑप्शन एक आर्यभट्ट, दोन इन्स्टॅट वन बी, तीन रोहिणी सेवन फाय, चार ॲपल. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ॲपल. प्रश्न क्रमांक चार, भारतातील पहिली इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही संस्था कोणत्या ठिकाणी स्थापन झाली? ऑप्शन एक मुंबई, दोन खरगपूर, तीन मद्रास, चार कानपूर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन खरगपूर. प्रश्न क्रमांक पाच, वीस कलमी कार्यक्रमाची घोषणा खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी केली? ऑप्शन एक पंडित नेहरू, दोन लाल बहादूर शास्त्री, तीन इंदिरा गांधी, चार पी व्ही नरसिंहराव. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील राष्ट्रीय आणीबाणीचा कालावधी पुढील पर्यायातून निवडा. ऑप्शन एक एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे शहात्तर, ऑप्शन दोन एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर, ऑप्शन तीन एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, ऑप्शन चार एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर. प्रश्न क्रमांक सात, ए बी एसचा पूर्ण अर्थ काय? ऑप्शन एक अँटी ब्रेक सिस्टम, दोन असिस्टंट ब्रेक सिस्टम, तीन अँटी ब्रेक साऊंड, चार ऑटो ब्रेक सिस्टम. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अँटी ब्रेक सिस्टम.
प्रश्न क्रमांक आठ, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या डॅश डॅश कलमान्वये धोकादायक रीतीने वाहन चालवणे बद्दल शिक्षा आहे. ऑप्शन एक कलम एकशे ब्याऐंशी, दोन कलम एकशे चौऱ्याऐंशी, तीन कलम एकशे शहाऐंशी, चार कलम एकशे पंच्याऐंशी. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कलम एकशे चौऱ्याऐंशी. प्रश्न क्रमांक नऊ, परिवहन वाहन चालवण्याचे लायसन्स डॅश डॅश वर्षाच्या कालावधीसाठी परिणामकारक राहील. ऑप्शन एक पाच, दोन सात, तीन दहा, चार वीस. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पाच. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय प्रमाणवेळ ही स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. ऑप्शन एक ब्याऐंशी अंश तीस पूर्व रेखावृत्त, ऑप्शन दोन ब्याऐंशी अंश तीस पूर्व अक्षवृत्त, तीन ब्याऐंशी अंश तीस रेखावृत्त, चार ब्याऐंशी अंश तीस पश्चिम रेखावृत्त. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ब्याऐंशी अंश तीस पूर्व रेखावृत्त. प्रश्न क्रमांक अकरा, मोटार वाहनातील इंजिनपासून ते चाकापर्यंत ऊर्जा वाहून नेण्याचे काम कोणती प्रणाली करते? ऑप्शन एक विद्युत प्रणाली, दोन सांगडा प्रणाली, तीन सुकाणू प्रणाली, चार प्रसारण प्रणाली. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार प्रसारण प्रणाली. प्रश्न क्रमांक बारा, रस्त्यावरून प्रवास करत असताना एखाद्या वाहनाचा अपघात झाला असेल तर जखमींना वैद्यकीय मदतीसाठी कोणत्या क्रमांकावर संपर्क कराल? ऑप्शन एक वन वन झिरो, दोन वन झिरो एट, तीन वन डबल झिरो, चार वन झिरो टू. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन वन झिरो एट. प्रश्न क्रमांक तेरा, तीन मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील उजव्या बाजूची लेन कशासाठी वापरली जाते? ऑप्शन एक केवळ आपत्कालीन वाहनासाठी, दोन केवळ जड वाहनांसाठी, तीन ओव्हरटेक करण्यासाठी, चार यापैकी नाही. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन ओव्हरटेक करण्यासाठी. प्रश्न क्रमांक चौदा, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलमानुसार मद्यप्राशन करून वाहन चालवणे गुन्हा आहे. ऑप्शन एक कलम एकशे ब्याऐंशी, दोन कलम एकशे त्र्याऐंशी, तीन कलम एकशे चौऱ्याऐंशी, चार कलम एकशे पंच्याऐंशी. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार कलम एकशे पंच्याऐंशी. प्रश्न क्रमांक पंधरा, ट्रॅफिक सिग्नलचा पिवळा दिवा काय दर्शवितो? ऑप्शन एक ट्रॅफिक दिवे कार्यरत नाहीत, दोन वेग कमी करून सावधानतेने पुढे जा, तीन वाहतूक पोलीस अंमलदार कार्यरत आहेत, चार वेगाने जावे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन वेग कमी करून सावधानतेने जा. प्रश्न क्रमांक सोळा, हलके खाजगी वाहन चालवण्यासाठी मोटार वाहन कायद्याने किमान वयोमर्यादा किती असते? ऑप्शन एक सोळा वर्ष पूर्ण, दोन अठरा वर्ष पूर्ण, तीन वीस वर्ष पूर्ण, चार एकवीस वर्ष पूर्ण. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अठरा वर्ष पूर्ण.
हे चिन्ह असे दर्शवते की ऑप्शन एक पुढे अरुंद रस्ता आहे, दोन पुढे अरुंद पूल आहे, तीन पुढे वालुकामय रस्ता आहे, चार पुढे रुंद रस्ता आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पुढे रुंद रस्ता आहे. प्रश्न क्रमांक अठरा, जड वाहन रस्त्याच्या कोणत्या बाजूने चालवावे? ऑप्शन एक उजव्या बाजूने, दोन विरुद्ध बाजूने, तीन डाव्या बाजूने, चार यापैकी नाही. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन डाव्या बाजूने. प्रश्न क्रमांक एकोणीस, mirabhaynder vasaivirar पोलीस आयुक्तालयातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग डॅश डॅश आहे. ऑप्शन एक एन एच फोर, दोन एन एच टेन, तीन एन एच एट, चार एन एच ट्वेल्व. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एन एच एट. प्रश्न क्रमांक वीस, वज्रेश्वरी येथील गरम पाण्याची कुंडे खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहेत? ऑप्शन एक भिवंडी, दोन वसई, तीन कल्याण, चार वाडा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक भिवंडी. प्रश्न क्रमांक एकवीस, टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीस संपन्न एकवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? ऑप्शन एक नऊ, दोन पाच, तीन सात, चार आठ. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सात. प्रश्न क्रमांक बावीस, पहिली महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा विजयी कोण? ऑप्शन एक वैष्णवी पाटील, दोन कौशल्या वाघ, तीन कोमल देसाई, चार प्रतीक्षा बागडी. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार प्रतीक्षा बागडी. प्रश्न क्रमांक तेवीस, कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणाऱ्या क्षारांचे उत्पादन डॅश डॅश आम्लापासून बनवतात. ऑप्शन एक ॲमिनो आम्ल, दोन ग्लु ग्लुकॉनिक आम्ल, तीन ॲसेटिक आम्ल, चार इटॅकॉनिक आम्ल. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन ग्लुकॉनिक आम्ल. प्रश्न क्रमांक चोवीस, नर व मादी फुले एकाच झाडावर वेगवेगळ्या बीजाणुपत्रावर येणारी वनस्पती खालीलपैकी कोणती? ऑप्शन एक अनावृत्तबीजी, दोन आवृत्तबीजी, तीन थॅलोफायटा, चार ब्रायोफायटा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अनावृत्तबीजी. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी किरणांचा कमी भेदशक्ती ते जास्त भेदशक्ती असा योग्य क्रम असलेला पर्याय कोणता? ऑप्शन एक अल्फा बीटा गॅमा, दोन बीटा गॅमा अल्फा, तीन गॅमा अल्फा बीटा, चार गॅमा बीटा अल्फा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अल्फा बीटा गॅमा.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्नांचा अभ्यास केला आहे. तर या प्रश्नामध्ये तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे माहीत होती कमेंट्स करून सांगा. तसेच आपल्या चॅनलवर कोणी नवीन आलं असेल तर त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड नवीन नवीन अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.